महाराज काम जरा बाकी आहे अजून. हे चप्पल बघायला महाराष्ट्रातला छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला असा मंदिर आहे. महाराज काम जरा बाकी आहे अजून, काम चालू आहे अजून. नंतर तुम्हाला दाखवतो पूर्ण.
मावळून तू कधीच गेला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण जाणार आहे मराठवाडा इथला मॅचला. तिथं महाराष्ट्रातला आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला मंदिर बनलेला आहे. तुम्हाला पूर्ण दाखवतो, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रातील पहिलं मंदिर, एक नंबर, एक नंबर. मंदिरमध्ये एंट्री गेले आपण. हा बघा, अजून काम चालू आहे इथं. हा मंदिर.
वज्राय राजते.
महाराज काम जरा बाकी आहे अजून. हे चप्पल घालून गेले का? हा बघा मंदिर आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा भिवंडीमधला, महाराष्ट्रामधला पहिला मंदिर. अजून काम चालू आहे बघा, वर्कर पण अजून काम करता इथं. सगळा कोरीव काम आहे. ही बघा डिझाईन बनवत लावलंय, एकदम बारीक काम आहे ना रे. थोडीशी चुकी झाली तर अख्खी डिझाईन खराब होईल.
ती तिथे लावली बघ ती डिझाईन
या अशी बनते ना,
काढली बघ, काढली बघ, काढली बघ,
ही अशी,
काढली बघ.
ही बघा. कधी कधी रेडी कब तक होएगा?
क्या मार्च के हो? 28 मार्च को इसका ओपनिंग है.
28 मार्च लावलेले आहेत, पण अजून काढलेले नाही, झाकून ठेवले. हे संभाजी महाराज आपले. हे सगळ्या भिंती पेंटिंग चिपकवले, अजून झाकून ठेवल्या, कारण की काम चालू आहे ना, त्याने मुलं घाण नाही झाल्या पाहिजे. हा बघा पूर्ण मंदिर कसा वाटतो, दाखवतो. खालतून व्यवस्थित दिसत नसेल ना. हा बघा वरतून बघा कसा दिसतो किल्ला. हा बघा डोंगर विंगर बघा कसा एकदम सुंदर सुंदर नजारा आहे एकदम मागून पण. हा बघा मंदिर, ही आपली गँग. मित्रांनो, हा महाराष्ट्रातील पहिला शिवमंदिर आहे. खूप बरं वाटलं येऊन, खूप सुंदर असा लोकेशन आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येईल, खूप सुंदर लोकेशन.
श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी.
असं भिंतीनं बघा, प्रत्येक पेंटिंग चिपकवलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि आपला जिजामाता,
राजमाता जिजाऊ.
राजमाता जिजाऊ. आणि हे कोण माहीत नाही तेवढा. प्रत्येक भिंतीवर प्रत्येक म्हणजे झाकून ठेवलं आणि त्याचं काम चालू आहे ना, घाण होतील माकले नाही पाहिजे म्हणून. अच्छा, प्रत्येक भिंतीवर आहे बघा.
छत्रपती शिवाजी महाराज या करताना आपले
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज शपथ घेताना ना, शपथ घेतला ना. हा बघा, असा मंदिर आहे.
तलवार भवानी माते तलवार दिली ती.
हे भवानी माताने दिले.
हो.
हा हा बघा, इथलं काय आहे, याला बोलता गायडर. गायडर इकडे बघ, गायडर त्यांचा पिऊन गाईड करतं. हे बघा, म्हणजे प्रत्येक इतिहास आहे ना तो प्रत्येक मतलब म्हणजे यांनी पेंटिंगमध्ये हे केलेलं आहे, इतिहास लक्षात राहावा म्हणून. काही लोक असताना इतिहास पण माहीत नाही.
अफजल खानला पाडलेला
छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानला मारताना पण आहे आणि इथं पण आहे तोच. आणि हा होडीतला काय रे, होडीतला काय गाईड कर ना भाई बरोबर, तू काय असं करता, गाईड कर बरोबर जरा.
काय राज्य का आपले काय त्याचं नाव
काय हे कोणला मारलेलं हो?
परदेश कोण रे?
कोण कोण रे आठवण नाही, कसला गाईड आहे तू?
आठवत नाही.
म्हणजे चप्पल घालून जाते का? अरे काय माहीत आहे तुला? ही सभागृह शिवाजी महाराजांचा. आणि हा काय मंदिर आहे बघा, एक नंबर म्हणजे खतरनाक. हा बघा मागच्या बाजून मंदिर कसा दिसतो. हा सोनादान केलता ना, हा आईच्या वडिलाच्या एवढा सोनादान केलता बरोबर. ओमकार तुझा काय आहे? ओमकारचा काय आहे इकडे बघ. हा बैठक बघली, दाखवली.
बोलतात की जास्त या करा ते जेव्हा होते हे अंग्रेज याचे मुघलांचे याच्या होते ना, तेव्हा शिवाजी महाराजांनी सांगलेलं आहे ना की आमच्या बाजूने या ना, आपण यांना डायरेक्ट बाबा अख्खा भारत देशाला भगवा करून ठेवू.
अरे हा हा का?
तो त्याला समजवतात तसा आहे तो.
हो, नाईस गाईड ओमकार. ओ हाय बघ. तू यो लाजत निसता. हा शपथ घेतला का नाही?
यो राजू याला या असेल आपला.
राज्याभिषेक
हा.
ना. हत्ती बघा.
हे का महाराणी अहिल्याबाई डोंगर चढ होती तवाच्या या या गड उतरताना तो कोजागिरीचा.
हा हा बरोबर. मायाला आईला बाई गड उतरताना.
जेव्हा कोजागिरी पौर्णिमा होती तेव्हा ही हिरकणी त्या गडावर गेलेली दूध विकण्यासाठी.
हा हा
तेव्हा गडाचे दरवाजे बंद झाल्यानंतर तिला यायला रस्ता नव्हता, तेव्हा
हा, बाल लढत होता घरी, बाल लढत होता ना का?
ती गडावर खाली उतरताना बघा.
इतिहास आपला एकदम खतरनाक आहे. तू काय बोलता?
हे बघा, हे शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना घेऊन कुस्त्या लागल्या, म्हणजे युद्ध लढलेला आहे.
युद्ध लढलेला, युद्ध लढला होता. हा हा बघा मंदिर बघा, असं एक नंबर काम. नाही हा काय?
हा एवढा विषय मला माहिती नाहीये, जुने माणसाने.
हम्म
हा दृश्य संभाजी महाराजांनी वाघाला पाडलेला.
हा, संभाजी महाराजांनी वाघाला पडले. एक नंबर. हा बघा मंदिराचा व्ह्यू वरती झाला बघा, असा नजारा दिसतो.
हे बघा, जेव्हा शिवाजी महाराज बारीक होता ना, या अख्खे डोंगरात फिरत होते.
अरे मंदिर तर आता झाले ना, काय डोंगरात फिरवता बोलते तू?
अरे बारीक होते तेव्हा म्हणून एवढा मोठा मंदिर बांधण्यात दाखवलं ना.
हा हा बरोबर बरं. मराठी पाडा त्यांचं, त्याच्यामुळे ते नाव पडले गावाला मराठी पाडा. हा बघा बाजूला चार बाजूने डोंगर, हरियाली, शेत, एक नंबर काम. हा बघा भगवा झेंडा आपला फडकतो वरती. आणि आपला गाईड बघा, गाईडर बघा आपला, आम्हाला टाकून चालले पुरं. हा बघा एकदम म्हणजे एकदम बारीक काम आहे दगडांचा.
हे बघा, शिवाजी महाराजांच्या नावावर तिकडं क्रिकेट चालू आहे.
हा हे बघा भगवा, पूर्ण भगवा. हा बघा मागून कसं दिसतो मंदिर आपला. कसा वाटला मग आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात येऊन?
एक नंबर. आता
अजून तर काम चालू आहे, अजून तर रेडी पण नाही झालं, तरी एवढा छान वाटतं ना येऊन इथं.
रेडी झाल्यानंतर एवढा भारी वाटेल की लय पब्लिक येईल इकडे बघायला.
महाराष्ट्रातला छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला असा मंदिर आहे तो मराठेपाडा भिवंडी इथे बनवलेले आहे. एक नंबर. म्हणजे बघतील ना तुम्ही, जुन्या आठवणी ताज्या होतात. इतिहासात आपण फक्त पुस्तकात बदलेले, पण इथे येऊन बघतील ना पूर्ण इतिहासच भिंतीवर चित्राच्या मार्फत गोंधळलेले. आपला मराठी समाज जिवंत आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुले. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपण पण नसतो, त्यामुळे या गोष्टी आपण विसरल्या नाही पाहिजे. हा बघा मंदिर. सर ओमकार चल ना, काय बोलतो? काम चालू आहे किती मेहनतीचा काम, किती वरती जाऊन काम करतो नाही आपला ओमकार इथे थंडा पितो.